पितृपंधरवाडा म्हणजेच महालय. भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या हा पंधरवाडा पितृपंधरवाडा म्हणून पाळण्यात येतो. आपल्या पूर्वजांचे स्मरण करणारा करणारा याची आठवण ठेवून श्राद्धविधी करण्याचा पंधरवाडा मानण्यात येतो. त्यामुळे या दिवसात ती व्यक्ती निधन झालेल्या तिथीला श्राद्ध तर्पण केले जाते. ते त्यांची स्मृती म्हणून या दिवसाचा मध्यान्हकाळी श्राद्ध केले जाते. त्यांचे प्रतिमा पूजन करून आमंत्रितांना भोजन दिले जाते, अन्नदान केले जाते. या दिवसातील पंचमीला भरणी श्राद्धाचा दिवस मानतात. नवमी ही विधवा नवमी. या दिवशी सर्व स्त्रियांचे श्राद्ध करण्याचा प्रघात आहे. अमावस्येला सर्व पितरी अमावस्या म्हणतात. या दिवशी तिथी माहिती नसलेल्या सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते. पूर्वजांची स्मृती म्हणून समाजातील स्वयंसेवी संस्था, वृद्धाश्रम, अनाथ आश्रमाला किंवा सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेला पैशाच्या, कपड्यांच्या स्वरूपात मदत करण्याची प्रथाही काही लोक या दिवसात पाळतात. आपल्या सभोवतालील चराचराची कृतज्ञता व्यक्त करणारा आपला समाज या दिवसात आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो.